हम्म. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी नागपूरच्या सिटी बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना काही जे त्रास होतो त्याबद्दल सांगत आहे. नागपूरला साधे बस पण आहेत, ए सी बस पण आहेत, प्रवाशांची पुष्कळशी सुविधा होत आहे, खूप चांगली गोष्ट आहे, पण काही त्रास पण होत आहेत प्रवाशांना, त्याबद्दल मी सांगत आहे. आता सध्या आणि हे मी सांगत आहे महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदयजी, नागपूरचे आदरणीय जिल्हाधिकारी महोदयजी, आदरणीय न्यायाधीश महोदय महोदयजी, नागपूर महानगरपालिकेचे आदरणीय आयुक्तजी, आयुक्त महोदय, मानवाधिकार आयोग आणि सिटी बसचे नागपूर सिटी बसचे सर्व वरिष्ठ अधिकारी, आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही सांगत आहे, आपण ते ऐकावं आणि प्रवाशांना होत असलेला त्रास दूर करावं असं मी सांगू इच्छितो. सर्वात अगोदर की आता सध्या एप्रिल महिना चालू आहे आणि दोन हजार पंचवीस वर्ष चालू आहे आणि एप्रिल महिना चालू आहे आणि वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत की विदर्भ म्हणजे नागपूर किंवा नागपूरच्या आजूबाजूला चंद्रपूर वगैरे जगात सर्वात जास्त गरम या तारखेला या तारखेला जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. इतकी गरमी, त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. आता एप्रिल महिना चालू आहे, मे महिना आणखी बाकी आहे आणि दरवर्षीच हा त्रास होतो की नागपूरमध्ये जेवढे सिटी बसचे स्टॉप आहेत तिथे प्रवाशांना बसण्यासाठी प्रवासी निवारा नाही आहे. फार कमी ठिकाणी आहे प्रवासी निवारा, बस येईपर्यंत प्रवासी थांबू शकतात असं. अनेक ठिकाणी प्रवासी निवारा नाही आहे, मग प्रवासींनी थांबायचं कुठं बसची वाट पाहत या बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये, आणि त्या मे महिना बाकी आहे, सेहेचाळीस सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस या तापमानामध्ये रस्त्यावर उभा टाकावं लागतं उन्हामध्ये. सामान्य नागरिक, सामान्य प्रवासी असो का आजारी प्रवासी असो का वयोवृद्ध म्हातारे लोक असो का गर्भवती महिला असो का छोट्या मुलासोबत प्रवास करणारे पालक असो का तान्हुळ्या बाळासोबत प्रवास करणारी आई असो, ती महिला असो छोट्या बाळासोबत प्रवास करणारी, का अपंग लोक असो, आंधळे, लंगडे, बहिरे, लुळे, किंवा अपंग लोक, उन्हात थांबावं लागतं साहेब. कधी दहा पंधरा वीस मिनटं, कधी अर्धा तास, पाऊण तास, चाळीस मिनटं, पन्नास मिनटं सिटी बसची वाट पाहत थांबावं लागतं. कधी कधी क्वचित वेळा एक एक तासही थांबावं लागतं, पण अर्धा पाऊण तास हे अनेक वेळा थांबावं लागतं या भयानक गरमीमध्ये. दरवर्षी वर्तमानपत्रात बातम्या वाचताना उष्माघाताचे बळी, उष्माघातात एवढे लोक मरण पावली, या उन्हामध्ये कसं थांबत असतील लोक, विचार करा साहेब. तुम्ही ए सीमध्ये राहता, ए सीमध्ये फिरता, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाबद्दल तुम्ही फक्त ऐकला असेल, अनुभव कधी केला असेल असं मला तर वाटत नाही. आणि सिटी बसनं फिरणारे सगळे गरीब लोक किंवा मध्यमवर्गीय लोक असतात, श्रीमंत लोक तर कारमध्ये फिरतात. आणि दुसरी गोष्ट, काही ठिकाणी सिटी बसला निवारा आहे, प्रवासी निवारा आहे, सिटी बसच्या स्टॉपवर प्रवासी तिथे थांबू शकतात. पण काही ठिकाणी प्रवासी निवारा असून सुद्धा प्रवासी तिथे थांबू शकत नाहीत, बसू शकत नाहीत. कारण अनेक ठिकाणी असं पण आहे की प्रवासी निवारा आहे, समजा हा प्रवासी निवारा आहे, इथून इथपर्यंत प्रवासी निवारा आहे, इकडून बसे असे जातात, तिकडे जाणारे बसे तिकडून जातात डाव्या बाजूनं, इकडून असे जातात, इथे प्रवासी निवारा आहे, आम्ही बसून आहोत. पण इथून ते दहा बारा फूट दूरपर्यंत बाजूला जे फेरीवाले, फुटपाथवर फेरीवाले असतात त्यांचे दुकानं बारा फूट दूरपर्यंत आणि असे उंचापर्यंत, तिकडून येत असलेली बस आम्हाला दिसतच नाही आणि तिकडून येणाऱ्या बसच्या ड्रायव्हरला आम्ही दिसत नाही, प्रवासी दिसत नाही. कोणत्याही स्टॉपवर जर प्रवासी चढणारे असतील किंवा उतरणारे असतील तर बस आपली गाडी ड्रायव्हर थांबवतो. आम्ही इथं बसलो, इथून तिथपर्यंत त्या फेरीवाल्यांचं दुकान आहे, दुकानाचं इथपर्यंत पॅक केलेलं आहे पूर्ण. म्हणजे बसवाल्याला आम्ही बस प्रवासी इथं बसलो दिसत नाही, तो सरळ निघून जातो आणि आम्हाला बस दिसत नाही. त्यामुळे इथं प्रवासी निवारा असून सुद्धा आम्हाला रोडवर जाऊन थांबावं लागतं या गरमीमध्ये बसची वाट पाहत. आणि काही ठिकाणी असं आहे की प्रवासी निवारा आहे, बाजूला दुकानं आहेत, त्या दुकानदारांनी आपल्या दुकानाचे नावं लावलेले, बोर्ड लावलेले, बॅनर लावलेले, बोर्ड लावलेले, इथून तिथपर्यंत पूर्ण जागा गेलेला आहे. तिकडून येणारी बस आम्हाला दिसत नाही, इथं बसलेले प्रवासी ड्रायव्हरला दिसत नाहीत, त्यामुळे आम्हाला रोडवर जाऊन थांबावं लागतं प्रवासी निवारा असून सुद्धा. आणि काही ठिकाणी असं आहे की इथं प्रवासी निवारा आहे, बाजूला कोणतं दुकान वगैरे फेरीवाले नाहीत, पण इथेच फेरीवाले आहेत. हा प्रवासी निवारा इथून इथं एक फेरीवाला वडे भजे चहा पोहे विकणारा, इथे एक चहा भजे पोहे विकणारा आणि तिथं आहे. हे संपूर्ण संपूर्ण बसचा निवाराच त्या फेरीवाल्याने आपल्या ताब्यात घेतलेले, एकही प्रवासी इथं बसू शकत नाही. ते फेरीवाल्यांचे गाडे आणि त्यांचा सामान इथे आहे आणि त्यांचेच गिऱ्हाईक इथं बसतात, प्रवासी एकही बसू शकत नाही. ते पूर्ण प्रवासी निवारा प्रा फेरीवाल्यांच्या कब्जामध्ये त्यांच्या अधीन आहेत, आम्ही बसू शकत नाही तिथं. असे अनेक प्रकारचे त्रास. तर व्यवस्था करा, बस येईपर्यंत प्रवासी थांबणार कुठे? उन्हाळ्यामध्ये दरवर्षी हा त्रास होतो, दरवर्षी बस येईपर्यंत अर्धा अर्धा तास, पाऊण तास, एक तास, कधी दहा पंधरा मिनिटं या भयानक गरमीमध्ये लोकांना थांबावं लागतं. छोट्या मुलांना सुद्धा थांबावं लागतं, म्हाताऱ्यांना पण थांबावं लागतं, आजारांना पण थांबावं लागतं, अपंगांना पण थांबावं लागतं. आणि त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये सुद्धा हीच त्रास. पाऊस पडत असताना आम्ही अनेक ठिकाणी प्रवासी निवाराच नाही आहे, त्यामुळे पावसात रोडवरच थांबावं लागतं. आडोशीला जाऊन थांबलो तर बस निघून जाते सरळ, पावसात थांबावं लागतं. आणि काही ठिकाणी प्रवासी निवारा असून सुद्धा जसं आता सांगितलं, इकडे फेरीवाल्याचे दुकानं किंवा दुकानदाराचे बोर्ड किंवा इथेच फेरीवाल्यांनी कब्जामध्ये घेतलेले प्रवासी निवारा असून सुद्धा काही ठिकाणी बसू शकत नाही. काही काही ठिकाणी प्रवासी निवारा बसू पण शकतो आम्ही, काही काही ठिकाणी प्रवासी निवारे आहेत तिथे कुठलाही त्रास नाही, तिथे आम्ही बसची वाट पाहत थांबतो. पण अनेक ठिकाणी असं आहे, अनेक ठिकाणी प्रवासी निवाराच नाही आहे. आणि या एवढ्या गरमीमध्ये काय त्रास होतो? तुम्ही तर सगळे मोठे लोक, मंत्री लोक, I S लोक, कलेक्टर लोक आणि सगळे मा मोठे साहेब, तुम्हाला तर या गरमीचं काही जाणीव नसेल. आणि आम्ही सामान्य नागरिक, आम्ही तुम्हाला म्हणू शकत नाही की पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये पाच मिनिटं थांबून पहा असं आम्ही म्हणू शकत नाही. पण एक भाऊ या नात्यानं म्हणू शकतो. शाळेमध्ये प्रतिज्ञा केली ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, all Indians are my brothers and sisters म्हणालो ना, म्हणजे सख्खा भाऊ त्या नात्यानं म्हणू शकतो. सामान्य नागरिक, तुम्ही मोठे साहेब मंत्री त्या नात्यानं म्हणू शकत नाही, तर भाऊ या नात्यानं म्हणू शकतो की तुम्ही सुद्धा एक पाच मिनिटं या बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये दुपारी दोन तीन वाजता थांबून बघा. जर तुमचं शरीर साथ देत असेल, पाच मिनिटं ही गरमी सहन करू शकत असेल तुमचं शरीर तर, नसता दोन मिनिटं तीन मिनिटं उभा टाकून बघा किती त्रास होतो ते. आम्ही अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास कसं उभं टाकत असू. तर विचार करा आणि हे त्रास दूर करा. आणि दुसरी गोष्ट, मुंबईमध्ये City Bus आली की सगळे प्रवासी रांगेनं चढतात. City Busच्या स्टॉपवरच प्रवासींची रांग असते, बसची वाट पाहत रांगेनं उभे टाकतात आणि प्रवासी आली की रांगेनं चढतात. नागपूरमध्ये तसं नाही, City Bus आली की सगळे लोक धावतात एकदाच. त्यामध्ये जे ताकदवान आहेत, तरुण आहेत, जवान आहेत, मजबूत आहेत, निरोगी आहेत, ते लोक ढकलाढकली करून बसमध्ये आधी चढतात आणि बसतात. म्हातारे लोक, गर्भवती महिला, आजारी लोक, छोट्या तान्हुळ्या बाळाला प्रवास कर घेऊन प्रवास करणारी महिला किंवा आंधळे, लंगडे, अपंग लोक त्या गर्दीत चढू शकत नाहीत. मग हे लोक सर्वात शेवटी चढतात आणि त्यांना बसायला जागा राहत नाही. City Busमध्ये बोर्ड लावलेले अपंगासाठी राखीव आसन, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव, महिलांसाठी राखीव, पण ते बोर्ड फक्त दिखाव्यासाठी आहेत. अपंगासाठी राखीव असणारे निरोगी तरुण लोक बसलेले असतात, म्हाताऱ्यांसाठी राखीव असणारे तरुण लोक बसलेले असतात, महिलांसाठी राखीव असणारे पुरुष बसलेले असतात, त्यांना कोणी उठवत नाही. आणि जरी आम्ही म्हणालो कोणी अपंग आला, ही अपंगाची सीट आहे, उठा त्या प्रवाशाला म्हणलं तर तो उठेल ती गॅरंटी नाही. कधी उठतात काही लोक, काही लोक उठत नाहीत, भांडतात, आम्ही आधी बसलो म्हणतात. कंडक्टरला आम्ही सांगितलं ही अपंगाची सीट अपंगाला द्या, कंडक्टर म्हणतो आम्ही पण काही म्हणू शकत नाही, ते लोक आधी बसलेले आहेत आणि आम्ही जर काही सांगितलं तर ते भांडतात आमच्याशी. आणि सत्य आहे, कंडक्टरसुद्धा भांडतात काही प्रवासी. मी City Busच्या ऑफिसला फोन केलं तर City Busच्या ऑफिसवाले म्हणतात आम्ही पण काही करू शकत नाही, तुम्ही शंभर नंबरला फोन करा आणि पोलिसांना बोलवा तिथं की अपंगाच्या सीटवर दुसरे बसलेले आहेत, असं City Busच्या ऑफिसमधून आम्हाला उत्तर येतं. तर मी काय करावं त्यावेळेस? त्यामुळे City Busमध्ये बसण्या चढण्यासाठी प्रवाशांची रांग असावी, कोणी गर्दीने चढू नये. मुंबईला जशी रांग आहे ना, रांगेमध्ये City Busच्या स्टॉपवर उभा राहावं आणि रांगेनं प्रवासी चढतील अशी व्यवस्था करा. आणि अपंग, वयोवृद्ध यांना समोरच्या दरवाज्यानं, दोन दरवाजे असतील तर समोरच्या दरवाज्यानं चढण्याची सुविधा त्यांना असावी. आणि बसमध्ये चढायला प्राधान्य पहिले अपंगांना आणि सिनियर सिटीजनला प्राधान्य द्यावं. ते रांगेमध्ये उशिरा आले तरी सुद्धा रांग लागलेली आहे, तरुण आहेत रांगेमध्ये समोर उभं टाकलेले, अपंग म्हातारे उशिरा आले तरी पण अपंगांना म्हाताऱ्यांना आधी संधी द्यावी बसमध्ये चढण्यासाठी. गर्भवती महिला, छोट्या बाळाबरोबर प्रवास करणारी महिला यांना प्राधान्य द्यावं, ही पण एक सुविधा करावी. आणि पुन्हा आम्ही सांगू इच्छितो, बसमध्ये बसल्यानंतर अपंगासाठी राखीव आसनं अपंगाला मिळावी, म्हाताऱ्यासाठी लोकांसाठी राखीव आसनं ते म्हाताऱ्यांना भेटावी. आणि उष्माघातात दरवर्षी किती लोक मरत आहेत माहिती आहे तुम्हाला. पाहता पावसाळ्यात किती त्रास होतो लोकांना, भर पावसामध्ये रोडवर उभा टाकावं लागतं, मला बसची वाट पाहत उभा टाकावं लागतं. आणि बस केव्हा येत आहे ते कळत नाही, बसची वाट पाहत थांबावं लागतं. तर होऊ शकतं बस ऑपरेटर कंपनी तुम्हाला सांगेल की चलो ॲप आम्ही काढलेला आहे, त्या ॲपवर कळतं बस येत असेल केव्हा येत असलं, वाट पाहायची गरज नाही, ॲपवर आपल्याला कळतं आपण कुठे सावलीला थांबायचं, बस यायच्या वेळेस यायचं. पण ते ॲप शंभर टक्के बरोबर काम करत नाही. ॲपचा उपयोग होतो आम्हाला, ॲप आहे त्यामुळे बस केव्हा येत आहे, कुठं आहे, किती अंतरावर आहे, किती मिनिटात येणार ते आम्हाला कळतं, पण ते ॲप शंभर टक्के काम करत नाही. काही वेळा काम करतं, काही वेळा काम करत नाही, काही वेळा ॲपवर बस दाखवतच नाही, बस अर्ध्या तासाने येतं दाखवतं ॲपवर, आणि पण वास्तविकता बस दोनच मिनिटात येतं, कधी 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 पाच मिनिटांना बस येतं, पण इथे दाखवत नाही ॲपवर. असं पण अनेक वेळा दाखवतं, कधी कधी ॲपवर दाखवतं, दर दहा मिनिटाला बस दाखवतं आम्हाला ॲपवर, मोबाईलच्या ॲपमध्ये, पण अर्धा अर्धा तास पाऊण तास बस येत नाही. ते ॲप का उपयोगी येते पण शंभर टक्के चांगल्या प्रकारे उपयोगी येत नाही, त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट, ते ॲप सर्वांकडे राहत नाही, सर्वांकडे अँड्रॉइड मोबाईल स्मार्टफोन नाही राहत, कोणाकडे असतात कोणाकडे नाही नाही राहत. आणि काही लोकांना तर सिनियर सिटीजनला काही लोकांना ते ॲप चालवताच येत नाही, स्मार्टफोन अँड्रॉइड मोबाईल. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक सिटी बसच्या स्टॉपवर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे सिटी बसचा स्टॉप आहे तिथे प्रवासी निवारा करण्यात यावं आणि तिथे बसचा टाईमटेबलसुद्धा लावण्यात यावं आणि तिथे कोणी फेरीवाल्याने आक्रमण करू नये आणि बाजूलासुद्धा लांब लांब म्हणजे बोर्ड लावू नये, कोणी फेरीवाले म्हणजे गाडी आम्हाला दिसली पाहिजे, कोणी अडथळा आणू नये, अशा प्रकारे व्यवस्था तिथे झाली पाहिजे. आणि प्रत्येका सिटी बसच्या स्टॉपवर बसचा टाईमटेबल असला पाहिजे. आणि जसं रेल्वे स्टेशनला बोर्ड असते, ही रेल्वे एवढ्या मिनिटात येत आहे, ही रेल्वे एवढ्या मिनिटात येत आहे, तसंच सिटी बसच्या स्टॉपवर कोणती बस किती वाजता येते ते कळाली पाहिजे. आजकाल खूप पुढे झालेले आहे विज्ञान, तर त्यामुळे हे कळायला काही अवघड नाही आहे. रेल्वे स्टेशनला कसं कळतं ना, ही गाडी इतक्या वाजून इतक्या मिनिटांना येत आहे, तसं बसस्टँडला कोणती बस किती वाजता इथं पोहोचते ते पण माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. आणि मुंबईला सिटी बसमध्ये फुल तिकीट कमीत कमी पाच रुपये आहे, कमीत कमी पाच रुपये तिकीट आहे फुल तिकीट कमी अंतरासाठी. आणि नागपूरला बारा रुपये, कमीत कमी तिकीट बारा रुपये फुल तिकीट. एवढा अंतर का? नाग मुंबईला पाच रुपयाला परवडतं, नागपूरला बारा रुपये का? जवळपास अडीच पट, पाच रुपयाचे अडीच पट म्हणजे साडेबारा होतात. तर मुंबईला पाच रुपये, नागपूरला बारा रुपये, एवढं महाग का? रेट कमी असलं तर उत्पन्न जास्त वाढतं. मुंबईला सिटी बसेस भरभरून वाहतात, नागपूरला काही ठराविक वेळेस ठराविक मार्गावर सिटी बसेस गच्च भरून वाहतात, उभा टाकायला जागा राहत नाही, पाय ठेवायला जागा राहत नाही. पण काही काही ठिकाणी काही काही मार्गावर बसेस अर्धे किंवा रिकामेच वाहतात, अर्धे किंवा अर्ध्यापेक्षा जवळपास रिकामे. रेट कमी केलं तर जास्त प्रवासी येतील, जास्त उत्पन्न होतं. तर रेट कमी करून हे पण प्रवाशांना सहयोग करावं.
आणि मी आता जे काही सांगत आहे, प्रवाशांना सिटी बसच्या स्टॉपवर जो त्रास होतो, या सिटी बसमध्ये गर्दीमध्ये अनेक वेळा पाकीटमारी चढतात. आता थोडे सी सी टी व्ही कॅमेरे लागल्यामुळे बस सिटी बसमध्ये पाकीटमारीची संख्या काही कमी झालेली आहे. बसमध्ये चढताना प्रवासी चढतात, पण थोड्या वेळात बसमध्ये प्रवाशांच्या खिशातले पैसे गायब झालेले असतात, पर्समध्ये पैसे गायब झालेले असतात, पाकीटमार खूप. तर बसमध्ये अनाऊन्समेंट, जसं रेल्वे स्टेशनला अनाऊन्समेंट, बस स्टँडला अनाऊन्समेंट राहते अधूनमधून चालू, तसं अधूनमधून अनाऊन्समेंट चालू असावी की प्रवाशांनी आपल्या सामानाची मौल्य मौल्यवान वस्तूची काळजी घेत राहावी, चोरापासून सावध राहावी, अनाऊन्समेंट चालू होत राहावी. आणि आता मी जे काही सांगितलं, प्रवाशांना भर पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये उभा टाकावं लागतं, भर रस्त्यात पावसात उभा टाकावं लागतं. तर याबद्दल जनहित याचिका कोण्याही नागरिकांनी, कोण्याही वकिलांनी नागपूरच्या हायकोर्टात दाखल करा आणि किंवा न्यायाधीश महोदयांनाच मी सांगू इच्छितो की आपणच ही आता मी जे काही बोलत आहे याला जनहित याचिका म्हणून दाखल करून घ्या आणि सुनावणी सुनावणी करा. तर लोकांना होणारा त्रास आपण दूर करा. असं बस मला जे बोलायचं होतं ते मी सांगितलं. तर हा जो त्रास होत आहे एवढा बेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये उभा राहणं फार अवघड आहे, भयानक अवघड आहे, खूप त्रास होतो लोकांना. तर प्रवासी निवारा उभारण्यात यावं, लवकरात लवकर हे काम करण्यात यावं, उशिरा उशिरा नाही. आणि तिथे कोणी अतिक्रमण करणार नाही, जे अतिक्रमण केलेले आहेत त्यांना तिथून हटवा आणि प्रवाशांची पूर्ण सुविधा करा. मी आता व्हिडिओ बनवलं आणि आपण याच्यावर ॲक्शन घेताल आणि लवकरात लवकर हे त्रास दूर करताल आणि प्रवाशांची, जनतेची, नागरिकांची लवकरात लवकर तुम्ही सेवा करताल अशी अपेक्षा बाळगतो मी. मी माझा परिचय देतो. माझं नाव आहे संघानंद भंते. माझा मोबाईल नंबर आहे nine two zero nine one seven nine zero six seven. मी नागपूरचाच रहिवासी आहे आणि मी आता जे काही बोललो त्यात माझा वैयक्तिक स्वार्थ काहीच नाही. बस नागपूरच्या हजारो लोक जे सिटीमध्ये प्रवास प्रवास करणार आहेत त्या हजारो लोकांच्या सुविधेसाठी म्हणून मी बोलत आहे. माझा पण मी पण एक प्रवासीच आहे, नागपूरच्या सिटी बसचा प्रवासी आहे, मला पण काही लाभ त्याचा होणारच आहे, पण हजारो प्रवाशांच्या सुविधेसाठी म्हणून मी हे बोललो आहे. आणि मी आता एवढ्या वेळात जे काही बोललो यात कळत नकळत जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर आपण सर्वांनी मला क्षमा करावं आणि मी जे बोललो ते लवकरात लवकर त्यावर विचार करून तो त्रास प्रवाशांचा दूर करावा आणि प्रवाशांच्या सर्व सुविधा पुरवाव्या. एवढं बोलून सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. सर्वांचं मंगल हो.